निकी तांबोळी सुरजला म्हणली घरातील कचरा. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काल भाऊचा धक्का झाला. भाऊच्या धक्क्यामध्ये निकीची खूप तारीफ झाली आणि त्यानंतर मित्रांनो निकीचे जे तेवर बदलले ना ते पाहण्यालायकच झालेले आहेत. आज एक कचऱ्याचा टास्क होता. कचऱ्याचा टास्क म्हणजे मित्रांनो टास्क असा होता की घरातील एक सदस्याची चिठ्ठी उचलायची, ती फाडायची, ती डस्टबिनमध्ये फेकून द्यायची आणि असं सगळ्यांना पटवून द्यायचं की घरात त्याचं काहीच योगदान नाहीये आणि घरात तो एक कचऱ्या समान आहे. तर मित्रांनो, खूप जणांनी आर्याचं नाव घेतलं, आर्याची चिठ्ठी फाडून ती डस्टबिनमध्ये टाकून दिली आणि सांगितलं की आर्याला गेम खेळत नाही, आर्याला लोक पण कळत नाही, आर्या खूप बोर करते, त्यामुळं आर्या या घराच्या राहण्याच्या लायक नाहीये. खूप जणांनी आर्याला नॉमिनेशनमध्ये पण टाकलं कारण की तो एक नॉमिनेशन टास्क होता. तर मित्रांनो, बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला निक्की बोलताना दिसत आहे आर्यासोबतच की सूरज घरातील खरा कचरा आहे. निक्की असं बोलली की सूरज घरातील खरा कचरा आहे कारण की सूरज घरात काहीच काम करत नाही, फक्त टाइमपास करतो, विकेंडच्या वारमध्ये फक्त झापूक झुपूक करतो आणि त्याचं बिग बॉसच्या एंटरटेनमेंटसाठी झिरो टी आर पी आहे. व असं बोलल्यावर सूरज चव्हाण तिथं जवळच होता, पण त्यांनी मित्रांनो ते काय ऐकलं नाही. जर ऐकलं असेल तर आज जो तमाशा होईन तो पाहण्यालायक असेल. तर मित्रांनो, त्यावर आर्या तिला बोलताना दिसत आहे की त्याला काही बोलू नको, हळू बोल, तो जर एकदा चवताळला ना तर तो कोणाचंच ऐकणार नाही. तो काय अरबाज सारखा नाहीये की तू त्याला शांत केलं आणि तो शांत होणार. तो खूप डेंजर आहे, तो शांत राहतो पण खूप डेंजर आहे. तर मित्रांनो, आता निकी तांबोळी ही सूरजला घरातील कचरा बोललेली आहे. यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे की सूरज खरंच घरातील कचरा आहे का सूरज घरातला खरा सुपर हिरो आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.